अहिल्यानगर महानगरपालिकेतील साधारण 776 रस्त्यांची कामं झाली. प्रशासक, लोकप्रतिनिधी, ठेकेदार यांच्या संगनमतानं अहिल्यानगरची महानगरपालिका ही एक दरोडेखोरीचं एक उत्तम नमुना आहे या महाराष्ट्रात.
त्यांच्या नावानं या शहरातल्या जवळपास 776 रस्त्यांच्या कामामध्ये खोटे रिपोर्ट्स त्या ठिकाणी जोडले गेलेत. आणि आता 24 आणि 25 या 2 वर्षाची कामं झाली, या सगळ्यांची जर गोळाबेरीज केली तर या शहरामध्ये महानगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी 1000 कोटी रुपयांपेक्षा मोठ्या रकमेचा स्कॅम या शहरामध्ये झालेला आहे.
ही तक्रार वस्तुस्थितीला धरून नाही. कुठलीही बोगस कामं या महापालिकेमार्फत झालेली नाहीत.
आमच्या नगरचे शहर प्रमुख किरण काळे भेटले. अहिल्यानगर महानगरपालिकेत गेल्या काही काळापासून जो प्रचंड भ्रष्टाचार सुरू आहे त्या संदर्भात किरण काळे यांनी वारंवार तक्रारी केल्या, मुख्यमंत्र्यांकडे, अँटी करप्शनकडे, संबंधित जिल्ह्यातल्या अथॉरिटीकडे. जर तुम्ही आज अहिल्यानगरला गेला तर रस्ते जागेवर नाही आहेत, नागरी सुविधा नाही आहेत, रस्ते जागेवरच नाही आहेत. अहिल्यानगर महानगरपालिकेतील साधारण 776 रस्त्यांची कामं झाली, 776 रस्ते, आणि त्याच्यावर 350 कोटी साधारण खर्च झालेले आहेत, 350 कोटी. आणि तुम्ही जर पाहाल तर रस्ते शोधावे लागत आहेत. या प्रचंड पावसामध्ये जनतेचे जे हाल तिथे सुरू आहेत हे प्रत्येक महानगरपालिकेत आहे, प्रत्येक. आणि महानगरपालिकेच्या संदर्भात तक्रारी करायच्या कोणाकडे? तिथे जे आमदार आहेत संग्राम जगताप, ते आता प्रखर हिंदुत्ववादी झालेले आहेत, अचानक टिळा बिळा लावून फिरतात, भगवा गमछा घालून फिरतात. कालपर्यंत कुठल्या पक्षात होते ते तो त्यांचा प्रश्न आहे. अचानक सगळे हिंदुत्ववादी झालेले आहेत ते डुप्लिकेट. प्रशासक, लोकप्रतिनिधी, ठेकेदार यांच्या संगनमतानं अहिल्यानगरची महानगरपालिका ही एक दरोडेखोरीचं एक उत्तम नमुना आहे या महाराष्ट्रातल्या. याची चौकशी व्हावी यासाठी मला किरण काळे यांनी काल निवेदन दिलं, त्यांनी स्वतः दिलंय.
अहिल्यानगर महानगरपालिका म्हणजे कोणती महानगरपालिका ही स्थानिक लोकांसाठी एक लाईफलाईन असते. ही विशेषतः रस्त्यांची, पाण्याचे, आरोग्याचे हे जे बेसिक सुविधा ज्या आहेत ते देणं हे महापालिकेचं त्या ठिकाणी काम असतं. पण हे काम करत असताना या शहरामध्ये रस्त्यांच्या कामामध्ये आजपर्यंतचा सगळ्यात मोठा स्कॅम त्या ठिकाणी आम्ही शिवसेनेकडनं एक्सपोज केलेला आहे. या बाबतीमध्ये मागच्या 2 वर्षांपूर्वी मी पहिली तक्रार या राज्याचे जे आता महसूल मंत्री आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत त्यांच्याकडे केली, जिल्हाधिकाऱ्यांकडे केली.
जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे केली, महापालिकेच्या आयुक्तांकडे केली. मला त्या ठिकाणी मी आत्मदहनाचा इशारा दिला होता जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनासमोर. आश्वासन लेखी या लोकांनी दिलं होतं की आम्ही भ्रष्टाचारावरती त्या ठिकाणी फौजदारी गुन्हे जे आहेत ते 1.5 महिन्यांच्या दाखल करू, चौकशा करू, समित्यांच्या माध्यमातून रिपोर्ट्स घेऊ, पण यांनी काहीही केलेलं नाही. ज्याला आम्ही आंदोलन केलं शासकीय तंत्रनिकेतनकडे, कारण की शासकीय तंत्रनिकेतन हे चंद्रकांत पाटलांचं जे खातं आहे उच्च व तंत्र शिक्षण याच्या अंतर्गत ते काम करतं आणि हीच यंत्रणा महापालिकेला ते काही जी काही रस्त्याची कामं त्या ठिकाणी करतात त्यासाठी क्वालिटी कंट्रोलचं जे सर्टिफिकेट लागतं तेही यंत्रणा देते. त्यांच्या नावानं या शहरातल्या जवळपास 776 रस्त्यांच्या कामामध्ये खोटे रिपोर्ट्स त्या ठिकाणी जोडले गेलेत. यामध्ये तुम्ही जर पाहाल तर आमच्या आंदोलनानंतर जी चौकशी त्या ठिकाणी केली गेली त्या चौकशी 5 सदस्यांच्या समितीनं रेकॉर्डला आणलंय की ह्या 776 कामांसाठी जे कोट्यावधींची बिलं लाटली त्या ठिकाणी हा जो स्कॅम झाला असं मी म्हणतोय त्याचा पुरावा म्हणजे तो चौकशी समितीचा अहवाल आहे. त्या त्यांनी सांगितलंय की या 776 कामांसाठी आम्ही कोणताही रिपोर्ट त्या ठिकाणी दिला नव्हता. त्यांच्या नावाचा बनावट शिक्का, बनावट लेटरहेड म्हणजे शासनाच्याच नावाचं, त्याच्यानंतर राजपत्रित अधिकाऱ्यांच्या नावाने बनावट शिक्के, खोट्या सह्या करून त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या बांधकाम विभागातले शहर अभियंते, त्यांचे अन्य अभियंते, कर्मचारी, महापालिकेतले आयुक्त, अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त, लेखा विभागाचे त्या ठिकाणी अधिकारी, शासकीय तंत्रनिकेतनचे याच्यामध्ये जे काही भ्रष्ट बरबटलेले लोक आहेत ते सगळे लोक, ज्या लोकांनी ही 776 कामं ठेकेदार म्हणून त्या ठिकाणी केली ते सगळे ठेकेदार ही यादी शेकडोच्या घरामध्ये आहे. या सगळ्यांनी संगनमत करून त्या ठिकाणी हा भ्रष्टाचार केलेला आहे. हे आता कागदावरती पहिल्या टप्प्यातला जो विषय होता 2016 ते 2020चा हे सिद्ध झालेलं आहे. त्याच्यामुळे जी गोष्ट सिद्ध झालेली आहे त्याला आरोप म्हणणं म्हणजे त्या चौकशीला पण नाकारल्यासारखं होईल. त्यामुळे जे अर्धसत्य पार्शली जे काही पुढे आलेलं आहे ते सबल आहे, ठोस आहे, त्याच्यावरती कारवाईची गरज आहे. 1, 2 त्या ठिकाणी 20 ते 23 या काळामध्ये जो भ्रष्टाचार झाला त्याचा सुद्धा आकडा हा 300 ते 400 कोटींचा आहे. आणि आता 24 आणि 25 या 2 वर्षाची कामं झाली, त्या सगळ्यांची जर गोळाबेरीज केली तर या शहरामध्ये महानगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी 1000 कोटी रुपयांपेक्षा मोठ्या रकमेचा स्कॅम या शहरामध्ये झालेला आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये जी लोकं गुंतलेली आहेत यांना कोण वाचवतंय, तर या राज्यातलं देवाभाऊंचं जे सरकार आहे आणि खोक्यांवरती जे सरकार बनलेलं आहे त्या ठिकाणी कामख्यालात जाऊन जे गद्दार मिंद्यांनी केलेलं आहे तर ते त्यांचं सरकार या सगळ्याला त्या ठिकाणी संरक्षण देतंय, आश्रय देतंय, दडपतंय.
अद्यापर्यंत आमच्यापर्यंत ती तक्रार पोचलेली नाही, परंतु ऐकलेल्या माहितीनुसार अशी माहिती मिळते की बाबा 20 आणि 2020 ते 23च्या दरम्यानच्या कामाबाबतची त्यांनी तक्रार केलेली आहे, परंतु ही तक्रार वस्तुस्थितीला धरून नाही.
कुठलीही बोगस कामं या महापालिकेमार्फत झालेली नाहीत किंवा कामे न होता बिलं देण्याचा वगैरे प्रकार अजिबात झालेला नाही आणि होतही नाही. ही वस्तुस्थिती नाही आहे. मुळामध्ये इतक्या मोठ्या रकमेचे कामही देखील झालेली नाही आणि अहिल्यानगर शहरातील नागरिक जागरूक आहेत. काही जरी चुकीचं झालं तरी त्याचा मोठ्या प्रमाणात तक्रारी महापालिका प्रशासनापर्यंत येतात आणि नागरिकांच्या तक्रारीची देखील आम्ही दखल घेऊन त्या आम्ही गोष्टी करेक्ट करण्याचा नेहमीच प्रयत्न करतो.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.